bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण पंचवीसावे. गुरुजींनी नामदेवला बाजूला बोलून घेतला. त्याला गावात घडलेला सर्व प्रकार सांगून फौजदार मुलानीचा निरोपही सांगितला व म्हणाले, आजच्या आज गावात गेलेलंच बरं होईल, कारण पाहुणे मंडळी व गावातील माणसे भेटायला येतील. त्यांना बसायला तरी जागा नको का? आणि माती आधी आपण वाड्यात गेलो तर शिल्पाच्या आत्म्यालाही शांती लाभेल. तेवढ्यात तिथंच बाजूला उभा असला संभानानाही त्यांच्या चर्चेत येऊन सामील झाला. नानाला सर्व विषय कळताच नाना नामदेवाला म्हणाला, नामा, तू काळजी करू नकोस. मी गुलाबला सांगून आत्ताच्या आत्ता वाड्याची झाडलोट करून घेतो. रातीत ही वस्ती सोडलेलीच बरी होईल. शेवटी लगेच वस्ती सोडायचं ठरलं. नाना गुलाबला घेऊन गावाकडे गेला. नामदेवानं हा विषय सगुणाकडून कसा तरी यशोदाला सांगितला. ते हंबरडा फोडून म्हणाली, वाड्यात येऊन काय करू? तिथं आता माझा धनी येणार नाही. ती अधिकच आक्रोश करीत राहिली. गावात जाण्याचा निर्णय सोनपूरच्या पाहुण्यांनाही बरा वाटला, कारण त्या कुटुंबाचं छपरात राहणं हे त्यांना आपल्या नात्याला बट्टा लागल्यासारखं वाटत होतं. त्यांनी आपल्या जीप गाडीतून श्रीपतीचं कुटुंब गावात आणलं आणि एका रात्रीत वाडा पुन्हा माणसांनी भरला. पण त्या माणसांच्या गर्दीत श्रीपती नसल्यानं रात्रभर वाडा दुःखानं स्पुंदत राहिला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर एका कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या सावकारी छळामुळे या मंतळ्याखाली श्रीपतीच्या आत्महत्येला वर्तमानपत्रांनी वाचा फोडली. ह्या बातमीत महाराष्ट्र सरकारचे वाभाडे काढले गेले. आबा सावकाराच्या काळ्या कहाणीचा पर्दाफाश केला गेला. श्रीपतीच्या उघड्यावर पडल्या कुटुंबासाठी न्यायाची मागणी केली गेली. शिवाय हिंमत असेल तर शासनाने ह्या खाजगी सावकारांना बेड्या ठोकाव्यात असे आवाहनही करण्यात आले होते. ह्या बातमीनं शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले. तहसीलदारांनी पांढरवाडीस भेट दिली. फौजदार मुलानींना आपण केलेल्या कारवाईचा अहवाल तहसीलदारांना सादर केला. तहसीलदारांनी मुलानींना शाबासकी दिली. बातमी वाचून आमदार बाबासाहेब यादवांना जाग आली. ते श्रीपतीच्या कुटुंबाच्या सांत्वनासाठी पांढरवाडीस आले. नामदेवाशी चर्चा करून त्यांनी सर्व माहिती घेतली व म्हणाले, शासन तुमच्या पाठीशी राहील, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन.
तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तातडीची दहा हजारांची मदत दिली. तर ह्या घटनेचं विरोधकांनी राजकारण केलं. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या तातडीच्या मदतीसाठी आंदोलनाचा इशारा दिला. नामदेवाचं सर्व कुटुंब पुन्हा गावातल्या वाड्यात राहायला आलं. हे ऐकून गावकऱ्यांनीही नामदेवाच्या वाड्यात गर्दी केली. सर्व थरातली माणसं त्याच्या सांत्वनासाठी येऊ लागली. कारण आदल्या दिवशीच गावानं श्रीपतीच्या आत्महत्येबरोबरच गावात पोलिसांनी आबा सावकाराची काढलेली धिंड पाहिली होती. आबाला चौका चौकात काठीने झोडपताना पाहिला होता आणि सगळ्या कर्जांवर गोल मारून आबांना आपल्या हातातनं स्टॅम्प पेपर फाडलेलेही पाहिलं होतं. आणि हे सर्व नामदेवाच्या एका फिर्यादीमुळं घडलं होतं. आत्तापर्यंत आबाच्या वाटेला जाण्याचं धाडस गावातील कोणाही माणसाचं झालं नव्हतं. आजवर आबानं कैक अत्याचार केले होते आणि पचवलेही होते, पण नामदेवाच्या रूपानं त्याला टक्कर देणारा पहिलाच माणूस भेटला. त्यामुळं गावकरी म्हणायचे, देवाकडं उशीर आहे पण गरीबाला न्याय बी आहे. आबाची टगेकरी भुई सपाट करणारा फौजदार मुलानी गावाच्या दृष्टीनं खरा नायक ठरला. माणसं मुलानीचं कौतुक करू लागले. पोलिसांच्या मारापुढं आबा आणि आबाच्या पैलवान भावाने कुत्र्यासारखं लोळण घेत दयेची भीक मागितली होती. ते बघून गावच्या मनातून आबाची दहशत हद्दपार झाली. आबावर गुन्हा दाखल झालेला पाहून संतू सावकारही भयभीत झाला. तो संभानाला मध्यस्थी घालून नामदेवाला येऊन भेटला व म्हणाला, आपल्याकडं माझं काय बी कर्ज नाही आणि मी शिरपाला कर्जापायी कधी विचारलं बी नाही. नामदेवानं ऐकून घेऊन सोडून दिलं. फौजदार मुलांना आबाकडून एक लाख रुपये घेऊन सुद्धा आबाला आरोपी करून कोर्टात पाठवला. तेव्हा त्या केसमध्ये मध्यस्थी करणारा पोलीस पाटील मुलानीला म्हणाला, साहेब, पैसे देऊन बी आबा आरोपी कसा झाला म्हणायचा? मुलानी पाटलांना म्हणाला, पाटील, पेपरवाल्यांनी केवढा आवाज उठवलाय माहीत नाही का? त्या राजा कुलकर्ण्यानं तर आता गावगावच्या सावकारीवर लेखमाला चालू केली आहे. उद्या आपल्या हातून जर काही हायगई झाली तर मंत्री हैबतराव जाधव मला अंगावरची खाकी उतरायला लावतील. पण त्या एक लाखाचं काय? असं पाटील म्हणाला. तसा चिडून मुलानी म्हणाला, पैसे दिले म्हणजे माझ्यावर कोणी मेहरबानी केली नाही. त्या पैशांच्या बदल्यात आबाच्या दोन्ही भावांना या केसमधून वगळलंय. हे ऐकून पोलीस पाटलाची बोलतीच बंद झाली. आबाच्या अटकेनं सरपंच दत्ताजी पाटलाला हादरा बसला. कारण आबा त्यांचा एकदम जिवलग माणूस. सरपंचाच्या जीवावरच आबाची सावकारी आणि दादागिरी मस्तवालपणे चालायची.
अन्याय झाला म्हणून कोणी न्याय मागायला सरपंचाकडे जावं तर सरपंच आबाचीच बाजू धरून बोलायचा. त्यामुळं गावाला कोणी वालीच नव्हता. आबाची झालेली ससे होलपट व बेइज्जत बघून सरपंच अंतर्मुख झाला. तशातच पोलीस पाटील त्याला म्हणाला, सरपंच, तुम्हाला सुद्धा नाम्याला भेटायला जायला लागतंय का म्हणून? सरपंचाने विचारलं. पाटील म्हणाला, जिल्ह्यातलं झाडून सगळ्या पक्षाचं पुढारी त्याला भेटून गेल्यात. अजून गावचा सरपंच भेटला नाही म्हणून उद्या कोणीतरी पेपरवाला उठून तुमची बी बदनामी करायला हायगय करणार नाही. म्हणून माझा तुम्हाला शहाणपणाचा ह्यो सल्ला आहे. बेइज्जतीला सरपंच घाबरला. पाटलाला म्हणाला, असं असेल तर आपण बी त्याला भेटून आल्याला बरं होईल. असं ठरवून दोघंही नामदेवाच्या सांत्वनाला गेले. सरपंच त्याला धीर देत म्हणाला, पोरा, तू काळजी करू नकोस, सगळं गावच तुझ्या पाठीशी आहे. शिरपाची आत्महत्या ह्यो गावाला लागलेला फार मोठा कलंक आहे. खरं तर सरपंचाचं आपल्या घरी येणं हे नामदेवाला आवडलं नव्हतं. कारण हाच सरपंच ज्यावेळी श्रीपतीने जमीन विकायला काढली होती त्यावेळी आबा सावकाराचं ऐकून आपल्या वडिलांच्या आडवा पडला होता. हे नामदेवाला पूर्ण माहीत होतं. त्यामुळं नामदेव त्याच्याशी फारसं बोललाही नाही. इकडचं तिकडचं बोलून सरपंच उठून निघून गेला. नामदेवाच्या घरातून बाहेर पडताना तो हळूच पोलीस पाटलाला म्हणाला, पाटील, हेच लक्षण काय बरं दिसत नाही. पाटील म्हणाला, तुम्ही तेलगा पोरगं समजताय, पण उद्या हीच ठिणगी आगीचं रूप घेईल तवा तुम्हासनी समजल. पाटील, मी काय बोळ्यानं दूध पित नाही. असल्या ठिणग्या कशा विजवायच्या ती अक्कल मला चांगली आहे, तिची तुम्ही काळजी करू नका सा. असं बोलत दोघंही वाटेला लागले. वेळात वेळ काढून एकनाथ अण्णांनीही नामदेवाच्या घरी भेट दिली. ते आता खूप थकले होते. ते नामदेवाला म्हणाले, आता आपला बाप मेला म्हणून रडत बसण्यापेक्षा आपला बाप का मेला त्या कारणांचा शोध घेतला पाहिजे. हे दुष्टचक्र थांबायचं असेल तर पाण्याचा प्रश्न सोडवावाच लागेल. त्यासाठी आता आता तुझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोरानंच ह्या लढ्याची मशाल आपल्या हाती घेतली पाहिजे. नाहीतर पुढच्या शंभर पिढ्या मातीत राबता राबता गळफासात मान घालून आपलं जीवन संपवतील. म्हणून आता आपल्या दुःखापेक्षाही समस्त कष्टकऱ्यांचं सुख शोधायला शिका. या भागाच्या पाणी प्रश्नाचा लढा तीव्र करा. हा संदेश देऊन अण्णा निघून गेले.
संभानाना तर घरच्यासारख्याच वाड्यात पडून होता. तिथं येणाऱ्या जाणाऱ्यांची विचारपूस तोच करायचा. त्यानं श्रीपतीचं उत्तर कार्य जातीनिशी लक्ष घालून पार पाडलं. पै पाहुण्यांची उठाठेव केली. सगुणालाही तो सासरला सोडून आला. अन्नूचा वडील हंबीरही तिथं घरच्यासारखा राबला. त्यानं श्रीपतीची पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न केला. घरातली पै पाहुण्यांची गर्दी संपली. नामदेवाच्या जीवनाचं रहाटगाडगं नेहमीप्रमाणे सुरू झालं. तरी पण आपले वडील असे गळफास घेऊन आपल्यातून निघून गेले याचं शल्य त्याला बोचत राहिलं. आजवर त्याला भेटायला येणाऱ्या प्रत्येकाशी तो शांतपणे बोलत होता, पण आपल्या बापाचं दुःख तो पेलू शकत नव्हता. क्षणाक्षणाला त्याला आठवत होतं, माझ्या बापाने किती कष्ट उपसले. पर मुलखात जाऊन कुटुंबाचं पोट भरण्यासाठी ऊस तोडणीचं काम केलं. ऊसाच्या बैलगाडीला जुंपलेल्या बैलांच्या बरोबर राबला. त्यांनी माझ्या आयुष्याची सोनेरी स्वप्न पाहिली. त्यासाठी स्वतःच्या यातना झाकून ठेवल्या. आईच्या आजारपणासाठी त्यांचंच काळीज असणारी दोन खुंड विकली. सावकारी पाशातून सुटण्याची धडपड केली. तरी पण घरदार त्या पाशात गुंतलं. तेव्हा उघड्या वस्तीवरचं वाऱ्या पावसातलं जीनं वाट्याला आलं. मांडवातल्या गुराढोरात आणि छपरात राहणाऱ्या आमच्यात फरक काय उरला होता? माणूस म्हणून जगण्याचेच दिवस संपले होते. तरी पण त्यांनी उजाडणाऱ्या चांगल्या दिवसांची स्वप्न माझ्या शिक्षणात पाहिली. त्यासाठी रान विकावं लागलं. त्या स्वप्नांचा चक्काचूर प्रचलित समाजव्यवस्थेमुळे झाला. आणि आणि वाट्याला आलेला वनवासाचा काटेरी रस्ता चालता चालता ते त्या त्या गळफासाच्या झाडापर्यंत पोचले. ही शोकांतिका कधी संपणार, कधी संपणार? त्याला आपल्या भविष्याचा प्रश्न अस्वस्थ करायचा. एक दिवस तहसीलदार साहेबांची गाडी त्याच्या घरापुढे आली. साहेब अदमीनं त्याच्या घरात येऊन म्हणाले, यशोदाताईंच्या नावे शासनाच्या मदतीचा चेक आलाय, तो मी द्यायला आलोय. बुडत्याला काडीचा आधार मिळावा तसं नामदेवाला वाटलं, पण क्षणभरच. तो मनाशीच म्हणाला, हा चेक आला, पण ह्या चेक बरोबर माझा बाप येणार आहे का? त्याच्या मनात विचारांचा कल्लोळ झाला. आपल्याच मनाशी केलेल्या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी आलं. म्हणून त्याला वाटलं, ह्या चेकमुळं बाप मिळणार नसेल तर हा चेक काय कामाचा?
तो तहसीलदारांना म्हणाला, साहेब कशाला देता चेक, तशी त्याची आता गरज राहिली नाही. त्यावर तहसीलदार म्हणाले, असे का म्हणता? सरकारने तात्पुरता एक लाखाचा चेक दिला आहे, नंतरही काही मदत होईलच. घरात मधल्या चौकटी आड उभी असली यशोदा म्हणाली, नामदेवा नको कशा पायी, घे घे, तुझ्या बापाची खोंड आपण परत दावणीला आणूया, घे. आईनंच बापानं विकल्या खोंडांचा विषय काढला तसे त्याचे शब्द जड झाले. पुन्हा तहसीलदार म्हणाले, या यशोदाबाई पुढे या. यशोदा अनुसह पुढे आली. तहसीलदारांनी चेक तिच्या हाती दिला. त्यांच्याच बरोबर आल्या फोटोग्राफरने चेक वितरणाचे फोटो घेतले आणि ते चहाही न घेता साहेब आले तसे निघून गेले. दोन दिवसांनी यशोदाला मिळालेल्या सरकारी मदतीची बातमी वर्तमानपत्रात छापून आली. ही बातमी वाचून पोलीस पाटील मुद्दामच सावकार आबा मास्तरच्या कानाला लागून म्हणाला, आबा त्या नाम्याकडं फुकटचं सरकारी पैसे आल्या ती, तुमचं देणं मिळतंय काय ते विचारून तरी बघा. आबा म्हणाला, पाटील झाला एवढा तमाशा कमी झाला काय? आता मी सावकारी सोडली आणि पुन्हा मला त्या वाटेला जायचं नाही. संभानाला वाटत असायचं नाम्यानं आपल्याकडे उसण्या पैशासाठी हात पसरावा, तो आपल्या मिंद्यात राहायला पाहिजे आहे. पण चेकच्या बातमीनं तोही काळवंडला. शेवाळे गुरुजी चांगला सल्ला देऊन म्हणाले, पैसे सांभाळून ठेव, तुला कुठे नोकरीसाठी द्यावे लागणार असतील तर उपयोगी पडतील. त्याच्या छोट्याशा गावात सुद्धा घराघरात त्याला मिळालेल्या मदतीची चर्चा झाली. कोणी म्हणालं, चांगलं झालं, शिरपाच्या माघारी त्याच्या बायकोला तेवढाच आधार. तर कोणी म्हणालं, मेलेल्या बापाच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्यागतच आहे हे. शंभर तोंडाने शंभर जण वेगवेगळं बोलले. आठ दहा दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी सकाळी सांगलीचे विठ्ठल पाटील नामदेवाला भेटायला जीप गाडीतून आले. गडी चाळीशीत पोचलेला, साडेपाच फूट उंचीचा, मध्यम बांध्याचा, मिशा व दाढी राखलेली, दाढी पुढे निमुळती होत हनवटीच्या खाली आलेली, मिशांना पीळ दिलेला, कपाळावर अष्टगंधाचा नाम कोरलेला, बाणेदार नाकाचा, अंगास पांढरा भट्टीचा हाफ मॅनेला.
खाली भट्टीचीच पांढरी खादीची विजार, गळ्यात मण्यांच्या माळा, हातात चांदीचे कडे, बोटात पाचूच्या अंगठ्या. त्याच्या बाजूनं सहा तगडे तरुण. नामदेवानं त्यांचं स्वागत केलं. त्याला बसायला जेनं अंतरलं. पाण्याचा तांब्या त्याच्या हाती देत त्याच्याकडे येण्याचे प्रयोजन विचारलं. तो श्रीपती गेला त्यावेळीही आलेला, कारण तो विरोधी पक्षाचा जिल्ह्याचा नेता होता. विठ्ठलराव म्हणाले, त्या दिवशी तुम्हाला भेटून गेल्यानंतर सातत्यानं जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदनं दिली आणि तुमच्या मदतीचा प्रश्न ओढून धरला. त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे मदतीचा चेक तुम्हाला दिला, पण अजून एक लाखाची तरी मदत मिळायला पाहिजे होती. मिळाली तेवढी खूप झाली, आता काही नको, असं नामदेव म्हणाला. त्यावर विठ्ठलराव म्हणाले, एकूणच शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आम्ही सांगलीत एका मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चासाठी आमच्या पक्षाचे आमदार देशपांडे येणार आहेत. तेव्हा आपणास एक विनंती आहे, आपण आमच्या मोर्चासाठी आलात तर फार बरं होईल, कारण आमच्यापेक्षाही तुम्हाला शेतकऱ्यांची दुःख चांगली माहीत आहेत. शिवाय आपण पाठीमागे पाणी परिषदेत चांगलं भाषण केलं होतं असं ऐकतोय, म्हणून तुम्हाला मोर्चाचं निमंत्रण द्यायला आलोय. विठ्ठलरावांना काय सांगावं म्हणून तो विचारात पडला. तेवढ्यात विठ्ठलरावच म्हणाले, विचार करत बसू नका, होकार द्या. कारण हा आमचा मोर्चा राजकीय प्रश्नांचा नाही, तर तो शेतकऱ्यांच्या जीवन मरणासाठी त्यांच्या संघर्षाचा आहे. नामदेवाला एकनाथांनांचा संदेश आठवला. शेतकऱ्यांच्या जगण्याच्या स्वातंत्र्यासाठी स्वकीयांशी लढावेच लागेल, नाहीतर त्यांच्या पुढच्या शंभर पिढ्या याच दुष्टचक्रात गळफास घेऊन आपलं जीवन संपवतील. अण्णांचा संदेश आठवून त्याच्या मनात प्रेरणा झाली. तो विठ्ठलरावांना म्हणाला, ठीक आहे, मी अवश्य मोर्चात सहभागी होईन. नामदेवाचा होकार घेऊन विठ्ठलराव तिथून गेले. श्रीपती गेल्यानंतर बरेच दिवस घरात बसून नामदेवही कंटाळा होता. तो अनुला म्हणाला, आज तुझ्याबरोबर मीही शेतावर येईन, मलाही तेवढाच विरंगुळा मिळेल. त्याचं शेतावर येणं अनुलाही आवडलं, कारण तिलाही त्याच्याबरोबर वाड्याच्या चार भिंतीच्या आत मन मोकळेपणानं गप्पा गोष्टी करायला मिळत नव्हत्या. यशोदाही त्याला म्हणाली, ये जा शेताकडे जाऊन, आता सगळं तुला सांभाळायचं आहे. अशी आईची आज्ञा मिळताच तो अनुला म्हणाला, अनु, आपल्या दोघांचं जेवण बांधून घे, रानातच जेवूया.
अनुनं दोघांचं जेवण फडक्यात बांधून घेतलं. गोठ्यातल्या गायी सोडून रानाच्या वाटेला लावल्या. अनुबरोबर आज नामदेवही रानाकडे निघाला. यशोदा घरीच थांबली. गप्पा गोष्टी करीत दोघंही रानात आले. अनुनं भाकरीचं गाठोडं छपरातल्या मधल्या मेढीवर मारलेल्या खिळ्याला अडकवून ठेवलं आणि तिनं गायी मोकळ्या शिवारात हाकल्या. नामदेव डाळिंबाच्या बागेत आला. अनुही त्याच्या पाठोपाठ बागेत आली. बागेपासून काही अंतरावरच ते लिंबाचं झाड होतं. ते झाड नामदेवाच्या नजरेत आलं. तो एकटक त्या झाडाकडे बघत उभा राहिला. अनुच्या ते लक्षात आलं तेव्हा अनु म्हणाली, ते झाड तोडल्यालाच बरं होईल, ती कटू आठवण तरी राहणार नाही. गंभीर होत नामदेव म्हणाला, त्या झाडालाच माझ्या बापानं गळफास लावून घेतलाय, त्यामुळं तेच खऱ्या अर्थानं माझ्या बापाचं स्मारक आहे. ते त्यांच्या आगतिकतेचं प्रतीक आहे, प्रतीक. निदान मला तरी जगण्याचं बळ देईल. तो पुन्हा म्हणाला, अनु, हे झाड सदैव मला माझ्या वडिलांची आठवण तर देईलच, पण त्या झाडावरचं त्यांच्या गळफासातलं एक विदारक चित्रही त्या झाडानं एखाद्या जखमेसारखं खोलवर माझ्या हृदयात कोरून ठेवलंय. त्या झाडाला पाहून मला असा प्रश्न पडतो, हे हे का घडलं? पिढ्यान पिढ्या पदरी आलेल्या दारिद्र्यामुळं की सावकारी पाशामुळं? त्या गुलामी सावकारीनं माझ्या बापाचा जगण्याचा हक्क नाकारला, त्याला लाचार व भ्याड बनवला. ही व्यवस्था ज्या समाज व्यवस्थेनं व राजकारणानं शेतकऱ्यांच्या जीवनात आणली, त्या समाज व्यवस्थेविरुद्धच्या बंडात आता मी सामील होण्याचा संकल्प करतोय. तो संकल्प सिद्धीस नेण्यासाठी हे लिंबाचं झाडच माझ्या आत्मबळ देईल. म्हणून ह्या झाडाची आता मला गरज आहे. कुत्र्याच्या भुंकण्यानं नामदेव भानावर आला. तेव्हा डाळिंबाच्या बागेतून एक वानराचा कळप पळत पुढे गेला आणि कुत्रं त्याच्या पाठलागावर गेलं. नामदेवानं हाक घालून कुत्रं परत बोलावलं. वानरं पुढच्या आंब्याच्या झाडावर जाऊन विसावली. नामदेवानं डाळिंबांच्या झाडावरून नजर फिरवली. आता बाग फुलकळीला आलेली. विजेच्या खेळ खंडोब्यामुळे तिला विंधन विहिरीचं पाणी वेळेत मिळत नव्हतं. त्यामुळं काही झाडं सुकल्यासारखी झालेली होती. त्या झाडांचं निरीक्षण करीत नामदेव अनुला म्हणाला, अनु, काय करावं शेतकऱ्यानं? उन्हाळ्यात विंधन विहिरीचं पाणी आटत जातं म्हणून ही चित्राबं वाळतात, तर पाणी असतं त्यावेळी मोटारींना वीज मिळत नाही म्हणून ह्या बागा सुकतात. काय करावं पाण्यासाठी?
हे समोर खोदून ठेवलं कालवे कृष्णेच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. कधी येणार कृष्णेचं पाणी? ह्या पाण्यासाठी किती आंदोलनं झाली. विरोधक सरकारविरुद्ध आवाज उठवतात, पाण्यासाठी शंखध्वनी करून टाहो फोडतात. शासनाचे अधिकारी फक्त कागदी निवेदने स्वीकारतात. जनतेच्या भावना सरकारला कळवू अशी उत्तरे देतात. आंदोलनं शांत होतात आणि प्रश्न सरकारच्या लाल फितीत धूळ खात पडून राहतात. पाणी पाणी करून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण या रानाला पाणी मिळालं नाही. उगाच बाड बाड बडबडतायसा, पण मला तुमचं काय बी कळत नाही, अनु म्हणाली. मग तुला काय कळतं असं त्यानं विचारलं. तशी ती त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, फकस्त तुम्ही कळतासा. तुम्हासनी कडकडून मिठी मारावीशी वाटते आपण. तिच्या त्या बोलानं तो चमकला. खरंच अनु, लग्न झाल्यापासून मी माझ्या ध्येयाच्या पाठीमागे धावण्यात तुला विसरलोच, तुझ्या भावनांना विसरलो, क्षमा कर. असं म्हणून त्यानं तिच्या कमरेभोवती आपल्या हातांची मिठी घालून तिला आपल्या छातीशी धरून घट्ट आवळली. त्यानं आपले ओठ अलगद तिच्या ओठावर टेकवलं, तिचं दीर्घ चुंबन घेतलं. त्याच्या त्या स्पर्शानं ती फुलारून आली. ती त्याला अधिकच भिडली. त्यानं डाळिंबाच्या सावलीत तिला खाली घेतली. आता दोघंही बेहोशपणे एकरूप झाले. वर ऊन ओकणाऱ्या निरभ्र आभाळाचं छत होतं, तर खाली तांबूस काळ्या मातीचा बिछाना होता. सोबतीला गच्च डाळिंबाच्या बागेचा आडोसा आणि फांद्यांच्या सावलीत विसावलेली पाखरं. ती त्याच्या अंगाखाली उतानी होती. तिनं नवनिर्मितीचा एक क्षण अनुभवला. त्या क्षणानं ती रोमांचित झाली. त्यानं मिठी सैल केली. डाळिंबरच्या झाडावरच्या उमललेल्या असंख्य कळ्या तिच्या नजरेत मावेनाशा झाल्या. ती तृप्त होऊन उठली तेव्हा मघाच्याच त्या लिंबाच्या झाडावर येऊन बसला कावळा आपले दोन्ही पंख उभारून काव काव करून ओरडत होता. त्या कावळ्याकडे बोट करून ती नामदेवाला म्हणाली, माझ्या पोटी तुमचा आवाज जन्माला येतील. तो कावळा तेच सांगतोया. त्यावर नामदेव फक्त हसला. पण तिच्या अंधश्रद्धाळू मनाला नवे धुमारे फुटले. तीच मग पुढे म्हणाली, तसं झालं तर पांढरदेवच पावला म्हणायचा. तिनं त्या कावळ्यालाच हात जोडले. तिच्या भाबड्या बोलांनी त्याला काय बोलावं समजेना, म्हणून त्यानं पुन्हा आपली नजर त्या लिंबाच्या झाडाकडे लावली. आता तो कावळा ज्या फांदीला श्रीपतीनं फास लावून घेतला होता त्या फांदीवरच येऊन बसला व मगापेक्षाही मोठ्यानं ओरडत राहिला. आता त्याचीही नजर त्या कावळ्यावर खिळून राहिली.
अन्नूच्या भाबड्या अंधश्रद्धाळू शब्दांचा साक्षात्कार झाल्यासारखं त्याला वाटलं आणि गेलेल्या बापाच्या अस्तित्वाचा शोध घेता घेता त्या कावळ्याशीच एकरूप झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा.
धन्यवाद.